कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. अलिबागमधील कोळघर ताडगावळे ग्रामस्थांची पाण्यासाठी वणवण, कोट्यावधींची पाणी टाकी असूनही गाव तहानलेले. खासदार तटकरेंच्या विरोधात बेताल वक्तव्य थांबवावी, अन्यथा रस्त्यावर उतरण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा महेंद्र थोरवेंना इशारा. महाडमध्ये दुचाकी आणि बसची समोरासमोर धडक, अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. आणि संपूर्ण कोकणात महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा, विविध संस्थांकडून करण्यात आला महिलांचा सन्मान. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील जलजीवन मिशन योजनांचा अक्षरशः बोजवारा उडालाय. अनेक गावातील कोट्यावधी रुपयांच्या या योजना रखडल्या आहेत, तर काही योजनेत ठेकेदारांची मनमानी झाल्याचा आरोप देखील स्थानिकांकडून होतोय. कोट्यावधींची योजना केवळ नावाला, पण पाण्याचा एकही थेंब नाही गावाला, अशी म्हणण्याची दुर्दैवी वेळ अलिबाग तालुक्यातील ताडगावळे ग्रामपंचायत हद्दीतील कोळघरसह इतर गाव आणि आदिवासी वाड्यांवर आली आहे. येथील जवळपासचे पाणी स्रोत आटल्याने ग्रामस्थांची उन्हातान्हात पाण्यासाठी वणवण भटकंती होतीये. पिढ्यानपिढ्या पिण्याच्या पाण्यासाठीतील ग्रामस्थ महिलांचे अतोनात हाल होत आहेत. हर घर जल हा नारा देत राज्य आणि केंद्र सरकारने घराघरात पाणी पोहोचवण्यासाठी जलजीवन मिशन योजना राबवली खरी, मात्र अनेक गावात योजना केवळ नावाला आली असल्याची परिस्थिती पाहायला मिळते. पाण्यासाठी विद्यार्थी महिलांचे अतोनात हाल होत आहेत. कोसो मैल दूर जाऊन उन्हातान्हात महिलांना डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणण्याची नामुष्की ओढवली आहे. जलजीवन मिशन योजनेचं काय झालं, यासाठी मंजूर झालेल्या निधीचं काय झालं, याची चौकशी करावी अशी मागणी कोळघर ग्रामस्थ आणि महिलांनी केली आहे.
आमच्या कोळघर आणि ताडवळे ग्रामपंचायतमध्ये कोळघर या गावी पाण्याची एवढी भीषण टंचाई आहे की आमचा महिला वर्गाला सकाळी उठून 5 वाजता पाण्यासाठी जावं लागतं. आणि या ठिकाणी जी समोर मागे टाकी दिसते, ह्या टाकीचं काम गेल्या 2021 पासूनचं हे काम मंजुरी झालेलं आहे आणि ते काम अजूनपर्यंत अपूर्ण आहे. ठेकेदार विवेक पाटील, मी नावसुद्धा घेऊ इच्छितो, विवेक पाटील यांनी 1 कोटी 92 लाख रुपये घेऊन आमचं काम पूर्ण केलेलं नाही, यशस्वी केलेलं नाही. आज आम्हाला या दुर्गम पाण्यासाठी एवढी भीषण टंचाई असताना सुद्धा आम्हाला त्यासाठी तोंड द्यावं लागतं. आणि मंत्री महोदय, मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी म्हणा किंवा जनतेसाठी भरपूर योजना राबवल्यात आणि परंतु त्या योजना तुम्ही ग्राम पातळीवर जाऊन तुम्ही प्रत्यक्ष जाऊन तुम्ही त्याचं निरूपण केलेलं नाही आहेत. म्हणून मी मंत्री महोदय तुम्हाला विनंती करून सांगेन की ह्या कामाकडे तुम्ही लक्ष द्या, जनतेकडे लक्ष द्या. जनता आज पाण्यावाचून वंचित आहे आणि जनतेला खरोखर मी तुम्हाला सांगतो की शुद्ध पाण्याची गरज आहे. गावोगावी भित्ती फलकांवर तुमच्या जाहिराती लागलेल्या आहेत की शुद्ध पाणी देऊ. पाणी शुद्ध आहे कुठं? आमचा ठेकेदार 1 कोटी 92 लाख रुपये घेऊन पळाला आहे. इथं त्याचं मागच्या महिन्यामध्ये त्याची मारहाण पण आमच्या लोकांनी केली, पण साहेब मारहाण करून काही उपयोग नाही, कागदावर यायला पाहिजे. म्हणून मी आज तुमच्यासमोर बोलू इच्छितो की तुम्ही याकडे दुर्लक्ष न करता काळजीपूर्वक लक्ष देऊन हा प्रश्न मार्गी सोडवावा.
मला रोज पाणी भरायला लागतं, पण काय विषय आहे हा की मी विद्यार्थिनी असल्यामुळे मला रोज कॉलेजला सुद्धा जायला लागतं, पण सकाळी पाणी भरण्यासाठी मला सकाळी 5 वाजता उठायला लागतं आणि पाणी भरल्यानंतरच मी कॉलेजला जाऊ शकते. ह्याच्यामुळे काय होतं, माझं कॉलेज आहे 10 ते 5 आणि मग 5 वाजता जेव्हा मी घरी कॉलेज सुटेल तेव्हा मी 6-7 वाजता घरी पोचते, पण त्याच्यानंतर घरातली कामं आणि पाणी आणायला लांब जाणं हे मला खूपच कठीण वाटतं, कारण का एवढ्या रात्री महिलांना पाणी आणणं खूपच अडचणीचं आहे आणि यामुळे माझा अभ्याससुद्धा राहतो आणि बाकीच्यांना पण, बाकीचे जे विद्यार्थी आहेत म्हणजे मुली आहेत त्यांनासुद्धा हाच त्रास होतो. माझं मत आहे की जी योजना पाण्याबद्दल आहे ती राबवण्यात लवकर यावी, जेणेकरून आमचे हाल होणार नाहीत आणि मुलींना जी काही कष्ट होतात ती सुद्धा दूर होतील.
पाण्याची आमच्या इथे खूप मोठी टंचाई आहे. आमच्या 3 ते 4 पिढ्या पाण्यावाचूनच गेलेल्या आहेत. पाण्याची बऱ्याचशा जलजीवन मिशनच्या बऱ्याचशा योजना आमच्या इथे केल्या चालू, पण त्या कुठलीही योजना सफल झालेली नाही आहे. सगळ्या योजना असफल झालेल्या आहेत. ठेकेदारांनी पण त्यांचं काम अपूर्ण टाकून पैसे पूर्ण घेऊन काम अपूर्ण करून काम केलेलं नाही आहे. इथे पूर्ण अपूर्ण झालेलं आहे आणि त्यांच्यावर दबाव ग्रामस्थांनी खूप दबाव आणलं तरी पण कामाचं खूप नियोजन नव्हतं केलेलं म्हणून ते असफल झालेलं आहे. आम्हाला इथून 2 ते 3 किलोमीटरवर जाऊन पाणी डोक्यावर किंवा जेंट्स गाडीवरती बॅरल घेऊन भरून पाणी आणावं लागतंय. बोरिंग्स मारलेल्या आहेत, पण बोरिंग ह्या दिवसांमध्ये फेब्रुवारी ते मेपर्यंत पाणी बोरिंग बंद असतात. बोरिंगचं पाणी, विहिरीचं पाणी सगळं सुकून जातं. सकाळी 5 वाजता महिला जर गेली बोरिंगवर तरच तिला पाणी मिळतंय. पाणी खूप लांबून आणायला लागते. शाळेतल्या मुलींची, कॉलेजला जाणाऱ्या मुलींची पण खूप अवस्था बिकट झालेली आहे की त्या जेव्हा पाणी आणतील तेव्हा त्या कॉलेजला वगैरे शाळेत वगैरे जाऊ शकतायत.
रायगड जिल्ह्यातल्या महाड अतिरिक्त MIDC मध्ये महाड आगाराची वारंगी ST बस ही मंगरून वारंगीच्या दिशेनं जात असताना खैरे येथील राजेंद्र जाधव हे स्वतः दुचाकी घेऊन जात असताना समोरून येणाऱ्या महाड वारंगी ST बसची आणि दुचाकीची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात दुचाकीस्वार राजेंद्र जाधव यांचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. पुढील तपास महाड MIDC police करत आहेत. मे महिन्यामध्ये मुलीचं लग्न आणि वडिलांच्या अपघाती मृत्यूमुळे जाधव कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कर्जत खालापूरचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी अलिबाग येथील क्रिकेट स्पर्धांच्या व्यासपीठावरून रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या विरोधात आमचा औरंगजेब सुतारवाडीत राहतो असं वक्तव्य करत टीका केली होती. याचा निषेध रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसकडून विविध तालुक्यात नोंदवण्यात येतोय. अशाच प्रकारे माणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसकडून 8 मार्च रोजी माणगाव कुणबी भवन हॉल येथे पत्रकार परिषद घेत निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी राष्ट्रवादीच्या माणगाव तालुका पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आमदार थोरवेंचा खरपूस समाचार घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस माणगाव तालुका अध्यक्ष यांनी आमदार महेंद्र थोरवेंवर चांगलेच तोंडसुख घेतले. खासदार सुनील तटकरे यांच्यावरील बेताल वक्तव्य जर थोरवेंनी आवरली नाहीत तर आम्ही थोरवेंना माणगाव तालुक्यात नव्हे तर रायगड जिल्ह्यात फिरू देणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे.
महेंद्र थोरवे यांनी माननीय तटकरे साहेब यांच्याविषयी जे अनादर शब्द वापरले की तटकरे साहेब हे या रायगडचे औरंगजेब आहे आणि ते सुतारवाडीत राहतात, हे जे वक्तव्य जे केले त्यांचा निषेध करण्यास आम्ही माणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्याचा निषेध करतोय. आज जर पाहिले तर तटकरे साहेबांनी 40 वर्ष हे या रायगडच्या भूमीमध्ये राजकारण करत आहेत आणि ते राजकारण करत असताना त्यांनी या म्हणजे रायगडच्या विकासाची कामं केली आणि एवढी काम करत असताना सुद्धा की त्यांच्यासारख्या कामसू माणसावरती हे जे काही अपराधी असे बोलतायत त्यांचा आम्ही निषेध करतोय. आणि त्यांनी आता सांगितलं की मी पुढचे रायगड लोकसभा लढवीन. ही आमच्या या रायगडची मावळी वाटच बघतायत की तुम्ही कधी येताय आणि तुमचा जसं आता कर्जत खालापूरमध्ये सुद्धा आता अनुदानच हे जेमतेम निवडून आलात आणि तुमच्या समोर एक अपक्ष उमेदवार होता आणि त्या अपक्ष उमेदवाराने तुम्हाला घाम फोडला होता आणि त्यातून तुम्ही ते कसे बसे निवडून आलात, पण यापुढे तुम्ही कर्जतचे आमदारच होणार नाही. तुमची जी वर्गणी आहे तुम्ही रायगडचा पुढचा खासदार होईल, परंतु गर्व जर आहे हा गर्व हे रायगडचे मावळे हे तुमचा गर्वाचा हरण करतीलच. आणि आता यापुढे जर असेच त्यांनी थक्के साहेबांच्या विरुद्ध केले तर त्यांना या रायगड जिल्ह्यामध्ये आणि माझा आम्ही फिरून देणार नाही, एवढंच बोलतोय.
माणगाव तालुक्याच्या वतीने आम्ही पक्षाच्या वतीने तुम्हाला सांगतो की आमचं तुम्हाला चॅलेंज आहे, तुम्ही याच्या पुढे कुठलीही निवडणूक लढवा, पक्षाचे कसलेही आदेश दुगान तुम्हाला पाडण्यासाठी आमचा हा पक्ष काय वाटेल ते गोष्टी करेल, पण तुम्हाला परत पुढे भविष्यात निवडून येऊन देणार नाही याची आम्ही तुम्हाला खात्री देतो.
हरियाणा राज्यात जन्मलेल्या पण लग्नानंतर कोकणातील मिनी महाबळेश्वर दापोलीत स्थिरावलेल्या डॉक्टर रेणू लोंढे पशुवैद्यकाचा खडतर प्रवास सुरू झाला. मुक्या प्राण्यांची सेवा करत असताना त्यांना अधिक अडचणीच्या प्रसंगांना तोंड द्यावे लागले, तरीही त्या डगमगल्या नाहीत. जंगली प्राण्यांपासून पाळीव प्राण्यांपर्यंत उपचार करण्याचा विक्रम त्यांनी केला आहे. जनावरांवर अवघड शस्त्रक्रिया करण्याचा विक्रम त्यांनी केला आहे. मुक्या प्राण्यांची सेवा करत असताना त्याला अधिक प्रसंगाला तोंड द्यावे लागत आहे, तरीही मोठ्या हिमतीने मुक्या प्राण्यांची अविरत सेवा त्या करीत आहेत. पती डॉक्टर मुकुंद लोंढे दापोलीत पशुवैद्यकीय अधिकारी असल्याने लग्नानंतर पहिल्यांदाच त्या दापोलीत आल्या होत्या. दापोलीत पशुवैद्यकीयाची उणीव त्यांना भासली. पशुपालक शेतकऱ्यांची गरज लक्षात घेऊन शेतकऱ्यांच्या आग्रहाखातीर दापोलीत थांबण्याचा निर्णय त्यांनी घेतला. कोकणात पहिल्यांदाच आल्यामुळे निसर्ग सौंदर्य पाहून त्या भारावून गेल्या. हरियाणातील चांगली नोकरी सोडून दापोलीत राहून सेवा करण्याचा निर्णय त्यांनी घेतला, परंतु हा प्रवास खूप खडतर होता. कोकणातील भौगोलिक परिस्थिती, डोंगर दर्याची पायवाट, त्यातच लांब लांब लोकवस्ती, एखादी गुरांवर उपचार करण्यासाठी जाताना मध्येच बिबट्याची डरकाळी, वाडी वस्तीपर्यंत पोहोचताना कुठे गाडी घेऊन तर कुठे पायी चालत पायपीट करत पाठीवर बॅग घेऊन शेतकऱ्यांच्या जनावरांवर उपचार करण्यासाठी गुरांच्या गोठ्यापर्यंत त्या पोहोचल्या. महाराष्ट्रात पतीची नोकरी असल्यानं हरियाणा राज्यातून त्या पतीला भेटण्यासाठी दापोलीत आल्या असता इथल्या निसर्ग सौंदर्याच्या त्या प्रेमात पडल्या. हरियाणाला जाऊन नोकरी करण्यापेक्षा इथेच मुक्या प्राण्यांची सेवा करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. आज लोक मुंबईहून दापोलीत येऊन त्यांच्याकडून उपचार करून घेत आहेत. आजची स्त्री कोणत्याही, अगदी कोणत्याही क्षेत्रात मागे नाही. कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळत असताना आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करू पाहणाऱ्या आजच्या स्त्रीला अनेक आव्हानांचा, अडचणींचा सामना करावा लागतोय. मात्र ती न डगमगता आपली यशस्वी घोडदौड करते. नेहमीपेक्षा वेगळी वाट निवडून वाटचाल करणं केव्हाही कठीणच, मात्र अशी आव्हानं स्वीकारून ती लिलया पेलली तर नक्कीच समाजासमोर एक आदर्श निर्माण होतो. असाच आदर्श निर्माण केलाय रत्नागिरी तालुक्यातल्या थुळवाडीत राहणाऱ्या नेहा चंद्रमोहन पालेकर या 24 वर्षीय तरुणीनं. उंच उंच माडावरचे नारळ काढणं हे खरतर फारच कौशल्याचं काम. आतापर्यंत केवळ पुरुषच माडाच्या झाडावर चढून नारळ काढत, मात्र आता पुरुषांचे वर्चस्व असलेल्या क्षेत्रात त्यांची मक्तेदारी मोडून काढत नेहाने प्रावीण्य मिळवलंय. माडावर सरसर चढून नारळ काढण्यात ती आता पारंगत झाली असून तिला रत्नागिरी तालुक्यातल्या वेगवेगळ्या भागातून नारळ काढण्यासाठी बोलवणंही येतंय.
लहानपणापासून झाडांवर चढण्यात पारंगत असलेल्या नेहाने आजीच्या प्रोत्साहनाच्या जोरावर 2021मध्ये भाटे इथल्या प्रादेशिक नारळ संशोधन केंद्रात नारळाची लागवड, औषधोपचार आणि कोकोनट क्लाइंबर या शिडीच्या साह्यानं नारळावर चढण्याचं प्रशिक्षण घेतलं आणि स्वतःच्या उत्पन्नाचं साधन सुरू केलं. 12वीत शिकणाऱ्या स्वतःच्या भावासह तिने आतापर्यंत 25हून अधिक लोकांना नारळ काढण्यासाठी प्रशिक्षित केलंय. जिद्द, चिकाटी, आवड आणि प्रोत्साहन यांची एकत्रित सांगड घातली की कोणत्याही क्षेत्रात पाय रोवून उभं राहता येतं, हेच नेहाकडे बघितलं की लक्षात येतं. आस्था 2025च्या सुपरमॉम अनिता आत्माराम नारकर या गिरणी कामगाराच्या सामान्य कुटुंबात जन्मलेल्या त्यांचे शिक्षण मुंबई येथे झाले. महानगरपालिका मुंबई येथे त्यांनी 1978 ते 2014 या कालावधीत सेवा बजावली. त्यांना 2 अपत्य आहेत. त्यातील आरती ही बौद्धिक अक्षम प्रकारातील दिव्यांग असून ती सध्या 46 वर्षांची आहे. घरातील कामे ती उत्तमरित्या आवडीनं करते. तिने मॅरेथॉन खेळामध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले. समाजसेवेची आवड आणि आपल्या मुलीचे अपंगत्व यामुळे नारकर यांनी सेवानिवृत्त झाल्यानंतर 2018 साली चिपळूण तालुक्यातील पेढे येथे आरती निराधार सेवा फाउंडेशन या संस्थेची स्थापना केली. आता मालगर येथे देखील या संस्थेच्या कामाची सुरुवात झाली आहे. आपल्या मुलीसह अनेक दिव्यांग आणि वृद्धांचे मातृत्व स्वीकारणाऱ्या अनिता आत्माराम नारकर यांना आस्था सोशल फाउंडेशन रत्नागिरीचा सुपरमॉम पुरस्कार सम्राज्ञी चाळके यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
आज या ठिकाणी आपण आस्था सोशल फाउंडेशन रत्नागिरी मार्फत आयोजित जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत. आज या ठिकाणी जमलेल्या सर्व मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जाणताच की आस्था सोशल फाउंडेशन ही दिव्यांगांसाठी समर्पित संस्था आहे आणि मागील 15-16 वर्ष आपण दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी, पुनर्वासासाठी काम करतो आहोत. त्याच्यामध्ये आपण मागचे 3-4 वर्ष महिला आणि दिव्यांगत्व किंवा महिला आणि अपंगत्व असं म्हणूया, एक चिंतन असा कार्यक्रम जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने आयोजित करतो.
8 मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने अनुग्रह विशेष शाळा वेरळ येथे दिव्यांगांच्या सेवेचे काम करणाऱ्या कर्तृत्ववान शिक्षिका आणि महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम लायन्स क्लबसाठी सातत्याने मदत करणारे लायन ज्ञानेश्वर मरकड यांच्या सहकार्यातून राबवण्यात आला. लायन्स क्लबने केलेल्या सन्मानाबद्दल महिला शिक्षकांनी लायन्सचे आभार मानले. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष सुरेश चिकणे, प्रांताचे प्रथम उपप्रांतपाल वीरेंद्र चिखले, माजी अध्यक्ष रोहन विचारे, उपाध्यक्ष विनोद मोरे, लायन उत्तम कांबळे, लायन सागर चिखले यांनी उपस्थित राहून महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
8 मार्च हा जागतिक महिला दिन विशेष म्हणून साजरा केला जातो. जागतिक महिला दिनाला शुभेच्छा पाठवून आपण आपल्या समाजातील महत्त्वाच्या महिलांचा सन्मान करतो. अनेक यशस्वी महिलांच्या यशोगाथा आपल्याला प्रेरणा देत असतात. याच महत्त्वाच्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडच्या वतीने खेडमधील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांचा त्यांच्या निवासस्थानी जाऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्य सरचिटणीस तथा खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर आणि पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील लवेल येथील Gyanvikas Vidyamandir English medium high school आणि doctor M.R. Shinge junior college Lavelle येथे जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्त मा जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, मदर तेरेसा, सुनीता विल्यम्स, सरस्वती देवी राष्ट्रीय महिलांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या निमित्ताने विद्यार्थ्यांची समूहगीत, कविता, महिलांच्या योगदानाबद्दल भाषणे सादर करण्यात आली. तसेच काही शिक्षकांनी महिलांचे योगदान या विषयावर भाषणे दिली. प्रशालेचे मुख्याध्यापक पवार सर यांनी महिलांचे राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर वेगवेगळ्या क्षेत्रातील देशासाठीचे योगदान या संदर्भात मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष मोहन गेजगे, प्रशालेचे चेअरमन तथा CEO doctor Madhukar Shinge, प्राचार्य HM Pawar, कार्याध्यक्ष विठ्ठल गमरे, उपाध्यक्ष ऋषिकेश शिंगे तसेच सचिव शोभा शिंगे, संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्हा महिला सहकारी पतसंस्था आणि सहाय्यक निबंधक सहकारी संस्था रत्नागिरी व लायन्स क्लबच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महिला पतसंस्थेच्या मारुती मंदिर KC Jain Nagar येथील प्रधान कार्यालयात आयोजित शिबिराला उत्तम प्रतिसाद मिळाला. जागतिक महिला दिनानिमित्त रत्नागिरी जिल्हा महिला सहकारी पतसंस्थेने महिलांसाठी रक्तातील साखर आणि नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले होते. याप्रसंगी पतसंस्थेच्या अध्यक्षा युगंधरा राजशिर्के, सहाय्यक निबंधक साहेबराव पाटील, डॉक्टर सोपान शिंदे, संतोष पाटील, पायल आंबेकर, संचालिका स्वप्ना सावंत, लायन्स क्लबचे सचिव विशाल ढोकळे, प्राची शिंदे, मुख्य कार्यकारी अधिकारी कृतिका सुवरे, व्यवस्थापिका अदिती पेजे आदी उपस्थित होते. याप्रसंगी गंभीर आजारासाठी एका महिलेला संस्थेतर्फे मदतीचा धनादेश देण्यात आला. तसेच लायन्स क्लबतर्फे शिधा वाटप करण्यात आले.
मला वाटतं रत्नागिरीमध्ये मी पहिल्यांदाच असं पाहतो की आपण आपल्या संस्थेच्या कर्जदाराला काहीतरी मदत म्हणून देतो. मदत किती मोठी आहे याचा काय विषय नसतो, भावना महत्वाची असते आणि ती भावना आपल्यामध्ये आहे. कदाचित महिलांची पतसंस्था आहे म्हणून ती भावना जास्त प्रबळ आपल्याकडे आहे. त्याच पद्धतीने आपण शिधा वाटप करतोय आणि सकाळी आम्ही जो काही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम केला तिथे लायन्स क्लब होते. आपण या ठिकाणी लायन्स क्लबच्या सहकार्याने लायन्स क्लबलाही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर या संपूर्ण वर्षामध्ये आपल्याला वेगवेगळे कार्यक्रम करायचे आहेत आणि त्यामध्ये जर सामाजिक कार्यक्रम होत असतील आणि ते आमच्या माता भगिनीसाठी होत असतील तर याचं एक वेगळेपण असतं आणि आपणच आपल्या माणसाला काळजी घ्यायला शिकवलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे आणि त्यासाठी मदतही केली पाहिजे. असं एक चांगला फायदा आपण या ठिकाणी केलेला आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा सहकार विभागाच्या वतीने मी आपल्याला धन्यवाद देतो.
मुलांमध्ये लहान वयापासूनच स्वसंरक्षणाबाबत जागरूकता निर्माण होणे गरजेचे असून तायक्वांदो हा खेळ त्यासाठी अतिशय उपयुक्त आहे, असं संकेता सावंत यांनी सांगितलं. मुली आणि मुलगे या दोघांनाही स्वसंरक्षणाचं कौशल्य आत्मसात करणे ही काळाची गरज आहे. यासाठीच ओ नेक्स्ट गुरुकुल या शाळेत या मार्गदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित पहिली ते तिसरीच्या मुलांना संकेता सावंत यांनी स्वसंरक्षण कसे करावे याबाबत प्राथमिक माहिती दिली आणि प्रात्यक्षिके दाखवली. तसेच तायक्वांदो या खेळाचा कसा वापर करावा हेही सांगितले. या प्रात्यक्षिकामध्ये मुले उत्स्फूर्तपणे सहभागी झाली. या खेळासंदर्भात मुलांनी प्रश्न विचारून अधिक माहितीही जाणून घेतली. यावेळी ओ नेक्स्ट गुरुकुल या शाळेत झालेल्या मार्गदर्शनपर कार्यक्रमासाठी शाळेमधील सर्व शिक्षकवृंद, मुख्याध्यापक यांचे सहकार्य लाभले. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील मौजे कोपरोली गावातील प्राचीन काळातील भवानी मातेच्या मंदिराचे जीर्णोद्धार करण्याचे काम ग्रामस्थांनी एकमताने योजले असून त्याचा भूमिपूजन सोहळा वैकुंठ पाटील यांच्या हस्ते ॲडव्होकेट विकास म्हात्रे, नरेंद्र ठाकूर, दयानंद भगत, जितेंद्र ठाकूर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी जीर्णोद्धार कमिटीचे सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आई भवानी माता ही कोपरोली गावची ग्रामदेवता असून देवीची स्थापना ही 14व्या शतकातील बहमनी साम्राज्यातील आहे. त्याबाबतचे दस्तावेज गावातील गुरव यांच्याकडे आजही उपलब्ध आहेत. या ऐतिहासिक प्राचीन मंदिराचा 14व्या शतकापासून आजपर्यंत 700 वर्षे जुना इतिहास असून आई भवानी माता ही कोपरोली पंचक्रोशीतील नवसाला पावणारी आणि तमाम जनतेच्या श्रद्धेचे स्थान आहे. या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी अंदाजे 50 ते 55 लाख रुपये खर्च अपेक्षित असून मंदिराच्या जीर्णोद्धारात सर्व स्तरातील दानशूर व्यक्तींनी सढळ हस्ते आर्थिक आणि वस्तुरूपाने सहकार्य करावे असे आवाहन जीर्णोद्धार कमिटीने केले आहे.
भवानी मातेच्या सभा मंडप आपल्याला सांगतोय की आज नारळ फोडल्यानंतर मला निश्चितपणे खात्री पडली की हे मंदिर 100% होणार आणि तुमची आणि माझी जबाबदारी आहे. मला माहित नाही की निधी कुठून आणायचा, का आणायचा, हा निधी कुठूनही उपलब्ध होणार. भवानी मातेच्या आशीर्वादाने निधी मिळणार आहे आणि त्या देवीच्या आशीर्वादाने निधी एवढा मिळेल आपल्याला की हे मंदिराचं काम लवकरात पूर्ण होईल.
मला या ठिकाणी सांगितलं गेलं, आपण बोलवलं आणि एका पवित्र ठिकाणी, म्हणजे कोपरोली गाव हे इतिहासकालीन गाव आहे आणि या गावाची परंपरा मोठी आहे. मला थोडं पूर्वीच्या गावामध्ये जायचं बोललं तर पेणपेक्षा कोपरोली हेच मोठं केंद्र या ठिकाणी होतं. पेणच्या पेक्षा जास्त महत्व हे कोपरोली गावाचं होतं आणि या कोपरोली गावामध्ये इतिहास पूर्वीचं हे दाखले अजूनपर्यंत शिल्लक आहेत आणि त्या पद्धतीने या ठिकाणी काम होतंय. आणि भवानी मातेचं आज मी सगळं आपण सांगितलं बघितलं, साक्षात भवानी मातेचं आपल्याला आशीर्वाद आहे म्हणून विकासजी वेळोवेळी आपण ज्या ज्या वेळी अडीअडचणी असतात त्या त्या वेळेला आपल्या पाठीशी उभे असते, असा माझा ठाम विश्वास आहे. आपण या ठिकाणी कार्यक्रम ठेवलात, कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात आलात, परंतु मंदिराच्या बांधकामाची जबाबदारी सुद्धा मी, विकासजी आहेत आणि आपण सगळी मंडळी निश्चितपणे घेतलेली आहेतच. परंतु दयानंदजी आपण सुद्धा सांगतो की एक माणूस म्हणून या मंदिरासाठी आपण सर्वस्वी अर्पण करण्याची सगळ्यांची क्षमता असली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की थेंबे थेंबे तळे साचे, त्याच्यामुळे मंदिराचं काम कसं लवकर होईल, निधी कसा आणायचा आहे आणि या ठिकाणी भव्य दिव्य भवानी मातेचं मंदिर साकार करायचं आहे, एवढं स्वप्न येत्या काळामध्ये निश्चित आपलं साजरं होईलच आणि भवानी मातेचा आशीर्वाद आहे.
रायगड जिल्ह्यातल्या पेण शिक्षण महिला समितीच्या इंग्रजी माध्यमाच्या पूर्व माध्यमिक विभाग आणि माध्यमिक विभाग यांच्या विद्यार्थ्यांचे विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी दैनंदिन जीवनातील छोटे छोटे प्रयोग करून प्री प्रायमरी विभागातील विद्यार्थ्यांनी वाहवा मिळवली. तसेच प्राथमिक आणि माध्यमिक विद्यार्थ्यांनी त्यांच्या अध्ययनातील विविध वैज्ञानिक प्रयोग दाखवून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा सुहासिनी देव व कार्यकारी मंडळाच्या सदस्या उपस्थित होत्या. विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यासाठी संस्थेचे सल्लागार बाळासाहेब देव यांची उपस्थिती विशेष होती. या सर्व कार्यक्रमासाठी पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मनीषा फाटक, शिक्षक, पालक यांचे सहकार्य लाभले. तसेच प्राथमिक विभागातील मुख्याध्यापिका रोहिणी शिंदे, बोरकर सर, पालक, शिक्षक यांचे सहकार्य लाभले.
Hello, welcome to Science Exhibition. My name is Priyansh Machindra Mhatre. My school name is PSMS English Medium School. My class teacher name is Alpana teacher. I am studying in Junior KG in Himalaya. My topic name is Solar System. There are 8 planets in our solar system. First is Mercury, second is Venus, third is Earth, fourth is Mars, fifth is Jupiter, sixth is Saturn, seventh is Uranus, last is Neptune. Sun is the star. All planets moving around the sun. All planets divide the two parts, inner planet and outer planet. Mercury, Venus, Earth, Mars are inner planet. Jupiter, Saturn, Uranus, Neptune are outer planet. Our solar system 4.6 billion year old. Mercury is smallest planet. Venus is hottest planet. Earth is blue planet. Mars is red planet. Jupiter is big planet. Saturn is beautiful planet. Uranus is icy planet. And Neptune is farthest planet from Sun. We live on Earth. Moon is the national satellite of Earth. Thank you. धन्यवाद.
क्रीडा क्षेत्राला चालना देण्याच्या उद्देशाने यशतेज फाउंडेशन मंडणगड यांच्या वतीने 8 आणि 9 मार्च रोजी भव्य तालुकास्तरीय कॅरम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेसाठी तालुक्यातील नामांकित खेळाडू सहभागी होणार असून कॅरम प्रेमींसाठी एक मोठी संधी ठरणार आहे. या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा शनिवारी 8 मार्च रोजी संपन्न झाला असून यावेळी मंडणगडचे तहसीलदार अक्षय ढाकणे, गटविकास अधिकारी विशाल जाधव, पोलीस निरीक्षक नितीन गवारे, गटशिक्षण अधिकारी NK Shinde, Ambedkar हायस्कूलचे मुख्याध्यापक आबासाहेब हुलगे, मुंढे कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर राहुल जाधव आदी उपस्थित होते. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.